जय भीम, जय शिवराय. वैजापूर तालुक्यातल्या सर्व गायरानधारकांना अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. आपला छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट आणि आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये गायरानधारकांचा अतिक्रमण उठवणारा अन्यायकारक असा आदेश निघालेला आहे. आपल्या गायरानाचं अतिक्रमण कुठल्याही क्षणी उठवलं जाऊ शकतं. त्यामुळं वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आपण 28 जुलै दिनांक सोमवार रोजी ठीक 12 वाजेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आपण मोर्चा काढण्याचं आयोजन त्या ठिकाणी आज केलेलं आहे. त्यामुळं वैजापूर तालुक्यातल्या सर्व गायरानधारकांना, दलित, SC, ST, OBC असतील, सर्वांना नम्रतेचं विनंती आहे की आपण सर्वांनी मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये सहभागी व्हावं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर दादासाहेब गायकवाडांपर्यंत 1972पासून आपण अत्यंत संघर्षाने आणि त्यागातून, बलिदानातून उभं केलेलं गायरान जमीन ही आपली अबाधित कशा पद्धतीने आपल्याला राखता येईल, हा लढा कशा पद्धतीने आपल्याला जिवंत ठेवता येईल, यासाठी आपण प्रयत्न करावा. आपल्या हक्काची जमीन ही आपल्या ताब्यात राहिली पाहिजे, यासाठी आपण 28 जुलैला ठीक 12 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळ त्या ठिकाणी आपण उपस्थित राहावं, ही विनंती वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मी करत आहे. जय भीम.